नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता इथे मंजिरीच्या नळाला पाणी आलेलं असतं, तेव्हा राया म्हणू लागतो, चला चला पाणी आलंय नळाला, जय सर पाणी आलं बरं का, प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला पाण्याचा. आता मात्र जय रागानेच रायाकडे बघत असतो, तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, आता पाणी आलंय, तुम्ही हे सगळं एवढं पाणी आणलंय त्याची काही गरज वाटेल असं मला वाटत नाही, हो की नाही मॅडम? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, हो आता पाणी आलंय ना, या सगळ्याची आम्हाला काही गरज नाही आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, डिफिकल डंकी हे समद पाणी आपल्या अड्ड्यावरती घ्या, आपल्याला पाणी हवंय ना, मग उचला उचला. आता लगेच डंकी आणि डिफिकल ते पाण्याचे ड्रम उचलू लागतो आणि आता लगेच ते ड्रम घेऊन जाणार. तेच लगेच राया म्हणू लागतो, असं काय डिफिकल आणि डंकी, जय सरांना thank you म्हणा, thank you म्हणायचं, आपल्याला पाणी दिलंय ना त्यांनी, मग thank you म्हणा बरं. आता लगेच डंकी डिफिकल सर्वजण आता जयला सॉरी म्हणू लागतात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, जय सरांचा विजय असो, असे म्हणून आता लगेच जय रागानेच रायाकडे बघत असतो. तेव्हा राया लगेच आता त्या भोंग्याने जयला बंदूक मारल्याचं नाटक करतो आणि म्हणतो, डिशक्या चाललो मी जय सर, असे म्हणून आता तिथून ते पाणी घेऊन जातो. आता मात्र जीजी सर्वजण खूपच खुश असतात. तर इकडे रूममध्ये झोपण्याच्या वेळेस रुजिदाचे पाय मंजिरी दाबत असते. रुजिदाला मात्र हसूच आवरत नसतं, ती सारखी हसत असते. त्या मंजिरी म्हणू लागते, एवढं काय झालंय रुजिदा हसायला, केव्हाची हसतेस तू? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं बघ ना, त्या जयने आपल्यासाठी एवढं पाणी आणलं, किती ड्रम आणले होते आणि तो राया तोच ते सगळं पाणी घेऊन गेला. किती हसू येते ना. तसं एवढं विशेष नाही आहे त्यात, पण मला ना खूपच हसायला येते गं. बघ ना, इतका छोटासा प्रॉब्लेम होता पाण्याचा आणि या जयला समजलंसुद्धा नाही. दिवसभर म्हणे मी इकडे जातोय तिकडे जातोय आणि बघ ना मम्मीने पाणी बंद केलं हे त्याला समजलंच नाही. खरं तर ना तू सगळ्यात आधी ना हा प्रॉब्लेम रायाला सांगायला हवा होता. बघितलं कसं चुटकीसरशी पाणी आणलं त्याने आपलं, हो की नाही? मग एवढा प्रॉब्लेम झालाच नसता आपला पाण्याचा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अगं ए, जरी जयसरांना समजलं नसेल ना तरी त्यांनी दिवसभर खूप कष्ट घेतलेत आपल्यासाठी, खूप काही करतात ते, दरवेळेस प्रत्येक संकटात आपल्याशी मदत करण्यासाठी आपल्याला काही ना काही करतच असतात आणि दरवेळेस आपल्याला धावून मदत करतात ते. तेव्हा आता लगेच रुजिदा म्हणू लागते, हो का, पण मला नाही तसं वाटत बाई, मला तर वाटतंय ना प्रत्येक संकटात आपल्याला मदत करण्यासाठी तो येतो फक्त राया. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, आता झालंय ना तुझं हसून वगैरे झालं असेल ना तर घे झोपून. तेव्हा आता मंजिरी तिथे चटई टाकून खाली झोपलेली असते. तर इकडे जेलमध्ये आता जय मात्र सारखा मंजिरीचा विचार करत असतो. आता मात्र त्याला असं वाटतं की मंजिरी त्याच्याजवळ आली. आता मंजिरीचे केस मोकळे असतात, मंजिरी पूर्ण पाण्याने भिजलेली असते. आता लगेच जय म्हणू लागतो, मंजिरी तू ये ना ये. खरंच आता तो मनाशीच म्हणू लागतो, काय रूप हे, रूप असावं तर असं, असे म्हणून डोळे भरून मंजिरीकडे बघत असतो. ते मंजिरी म्हणू लागते, काय बघताय सर? आता लगेच जय म्हणू लागतो, कंबराला गण, छाताडात मन आणि तू फक्त एकदा हो म्हण, हा जय तुझ्यासाठी काय पण करेल. आता मात्र लगेच जय मंजिरीला मिठी मारतो, पण मात्र त्याच मिठीत आता त्याच्या राया आलेला असतो. त्याला आता रायाची दाढी टोचू लागते. आता लगेच जय म्हणू लागतो, राया तू तू काय करतो इकडे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा तुम्ही आमच्या मॅडमपासून दूर राहा, तुमची घाणेरडी नजर आहे ना ती लांब ठेवायची हां. हां, त्यामुळे मॅडमसाठी मी कधी कुठं पण आणि केव्हा पण त्यांच्या मदतीला धावून येऊ शकतो हां. त्यामुळे माझ्यापासून सावध राहायचं आणि मॅडमपासून तर चार हात लांबच राहायचं. आता मात्र लगेच जय रायाला मारणार, तेच त्याला स्वप्नातून शुद्ध आलेली असते. आता मात्र जय म्हणू लागतो, अरे बापरे, म्हणजे हे सगळं स्वप्न होतं तर? अरे बापरे, या रायाचं काहीतरी करावं लागेल. स्वप्नात सुद्धा मंजिरीचा पिच्छा सोडत नाहीये, स्वप्नात सुद्धा तिच्या पाठोपाठ येतोच हा. नाही नाही, मला असं काहीतरी करावं लागेल ना की बास हा राया त्या मंजिरीपासून दूर गेला पाहिजे. मंजिरीपासूनच काय, या जगातून जरी दूर करावं लागलं ना तरी चालेल, पण मंजिरी फक्त माझीच आहे. आता मी याला सोडणार नाही, असे तो मनाशीच म्हणत असतो. तर इकडे आता दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी नाना काही गोळी घेत नसतात, त्यांच्या छातीत जरा चमक निघायला लागलेली असते. तेव्हा जीजी त्यांना हट्ट करत असते, अहो घ्या ना गोळी, किती वेळ झालाय, दुखतंय ना छातीत, मग घ्या बरं गोळी. त्याच वेळेस आता लगेच मंजिरी तिथून चाललेली असते. तेव्हा लगेच जीजी तिला आवाज देऊ लागते आणि म्हणू लागते, अगं मंजू इकडे ये बरं, बघ सकाळपासून छातीत दुखतंय म्हणताय आणि गोळी पण घेत नाहीये, सांग बरं तूच आता. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय नाना छातीत दुखतंय? अहो मग आधी सांगायचं ना, आपण हॉस्पिटलला गेलो असतो की नाही, चला बरं पटकन. आणि तुम्ही घरातील कामं करताच कशाला, अगं टेन्शन येईल असं काही करू देऊ नको जीजी त्यांना. तेव्हा जीजी म्हणू लागते, मी कशाला काही सांगू त्यांना, अगं त्यांना तर हिशोबाच्या वहीचं टेन्शन आलंय. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, असलं काही टेन्शन वगैरे नाही आहे, पण हिला सांगितलं तरी हिशोबाची वही नाही आणली म्हणून विचार करत होतो. तेव्हा लगेच मंजिरी मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, वही आणली नाही म्हणून एवढं टेन्शन घेतलंय नानांनी, आणि जर खराच हिशोब बघितला तर काय होईल नानांचं, काय करू, मला काही सुचतच नाही आहे. तेव्हा मंजिरी लगेच नानांना म्हणू लागते, नाना अहो काल पाण्याचं एवढं टेन्शन होतं ना, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्याशिवाय मलाही काही सुचलं नाही, त्यामुळे लक्षातच राहिलं नाही. आज मी नक्की वही आणेन, तुम्ही गोळी घ्या बरं, का हॉस्पिटलला येत आहे? तेव्हा नाना म्हणू लागतात, नाही गं बाई, एवढं काही होत नाही आहे, गोळी घेतल्यानंतर बरं होईल, पण तू नक्की आण वही. आता मंजिरी तिथून निघालेली असते. आता पण मात्र तरीही ती खूपच विचारात म्हणत असते, काय करू मी, कशी दाखवू नानांना वही, तिला समजतच नाही. तर इकडे दुकानाबाहेर आता राया, डिफिकल आणि डंकी तिघंजण गाणं म्हणत असतात. ब्रदर की सिस्टर उमा चादर, मंजिरी का आदर उमा चादर, असं तिघेही गाणे म्हणून नाचत असतात. आजूबाजूचे सगळे लोक आता त्यांच्यावरती हसत असतात. आता मात्र मंजिरीला हे सगळं बघून खूपच राग येतो. तेव्हा ती राधाला म्हणू लागते, अगं राधा हे सगळं काय, बघ ना सगळे लोक हसतायत, कोणी गिराईक तर येत नाही पण सगळे हसतायत. ए राया काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालं मॅडम, काही चुकलं का? अहो तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ॲड करतोय आपल्या दुकानाची. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे इकडे बंद कर बाबा, हे सगळा तमाशा जो चालवलाय ना तो बंद कर. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बरं झालं लवकर कळलं आपल्या मॅडमला. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, काय म्हटला तू, काय बोलला, थांब मी बघतेच तुझ्याकडे आता, असे म्हणून आता मंजिरी लगेच रागातच रायाकडे येते. तेव्हा आता राधा म्हणू लागते, मॅडम शांत व्हा ना, कशाला नादी लागताय, त्याचं रोजचंच आहे ना, जाऊ द्या ना. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, ए तू इकडे येतोसच कशाला, तू इथे आल्यापासून ना माझं दुकान बंद करण्याची वेळ आली, खरं तर ना तू आला की मला खूप राग येतो. तेव्हा राया म्हणू लागतो, ओ मॅडम काय बोलताय तुम्ही, आत्ता काल परवापासनं मी यायला लागलो, लगेच तुमची गिराईक बंद झाली का, आधी काही रांग लागलेली होती का? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मॅडम मला काय वाटतं माहिती आहे का, आता हे भोंगा वगैरे लावून ॲड करणं हे खूप जुनं झालं, आता न जमाना कसा नवीन पद्धतीने चालला आहे, मग माझ्या डोक्यात एक आयडिया येते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, बाद झाली तुझ्या आयडिया तर मला देऊच नको, इथे मला किती टेन्शन आहे ना माझं मला माहिती. नानांनी हिशोबाची वही मागितली, त्यात कालही खोटी आयडिया देत होता, नानांना खोटा हिशोब दाखव, अमकं दाखव, आधीच माझ्या डोक्याला खूप टेन्शन आहे राया, त्याच्यामुळे सांगते प्लीज तू इथून निघून जा रे, हे सगळं बंद कर, काही करण्याची गरज नाही आहे, माझं दुकान मी बघून घेईल. तेव्हा आता लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे ठीक आहे जातो मी आता, चहा घेऊन येतो, पण मॅडम काल जे सांगितलं ना तसंच करा, तुम्ही तुमच्या नानांच्या भल्यासाठी खोटा हिशोब दाखवा, यातच त्यांचं भलं आहे. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, ए आधीच तुझ्यामुळे ना खूप डोक्याला ताप झाला, त्यात अजून काही आयडिया देऊ नको मला, त्यामुळे तुझ्यामुळे एकतर धंदा बसण्याची वेळ झाली, एक दिवस हे दुकान सोडावं लागेल मला. तेव्हा राया म्हणू लागतो, माझ्यामुळे? अहो तुमच्या आज्यापासून ही परंपरा तुमच्यावर चालून आली, तुमचं दुकानच बंद राहते, त्याला मी काय करू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, खूप बोलला, चल निघितनं, लगेच निघितनं आणि लवकरात लवकर इकडे येऊ पण नको. आता राया व त्याचे मित्र तिथून निघालेले असतात. तेव्हा राधा म्हणू लागते, ताई तुम्ही शांत व्हा बरं आणि पाणी प्या, शांत व्हा. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसं शांत होऊ राधा, तूच सांग ना गं, आता बघ नानांनी हिशोबाची वही मागितली आणि हा काय म्हणतोय, खोटा हिशोब दे म्हणतो, कसा खोटा हिशोब देऊ मी राधा, तूच सांग ना.
मूर्खासारखं काही ना काही डोक्यात भरवत असतो आणि मी कशी अडकेल ना याचंच तो बघत असतो. तेव्हा लगेच राधा म्हणू लागते, ताई मी एक बोलू का? तुम्हाला माझा राग येईल, पण रायादादा जे काही बोलतो ना ते मूर्खासारखं नाही आहे, अगदी बरोबर बोलतोय. आपल्याकडे एवढा एकच पर्याय आहे, आपण जर नानांना खोटा हिशोब दाखवला तरच यातच आपलं भलं आहे, कारण तरच दुकान वाचेल, नाहीतर नाना दुकान बंद करायला लावतील. आता मात्र मंजिरी राधाकडेच बघू लागते. तर इकडे संध्याकाळी मंजिरी घरी आलेली असते. आता मात्र ती आपल्या रूममध्ये दरवाजा लावून बसलेली असते आणि ती हिशोबाची वही बघत असते आणि म्हणत असते, खरंच काय करू मी, कशी दाखवू नानांना वही, काय करू, ही वही बघितल्यानंतर नानांना टेन्शन आलं काही झालं तर? नाही नाही नाही, पण राया म्हटल्याप्रमाणे मी वाढवून लिहू का हिशोब? नाही, खोटारडेपणा केल्यानंतर आणि हे जर नानांना कळलं तर ते आणखीन दुखावतील, त्यापेक्षा नाही नको, दाखवतेच. कसं जाऊ मी खाली जेवायला, काय करू, या सगळ्याचा ती विचार करत असते. तर इकडे रूममध्ये नानांना जीजी म्हणत असते, अहो चला ना जेवण करून घेऊया, मी मंजिरीला आवाज देते. आता मात्र त्या क्षणी नानांना कोणीतरी तिथून गेल्याचा भास होतो. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं कोणीतरी इकडनं गेलंय का? तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही हो, कोणीच गेलं नाही, तुम्हाला असा भास झाला असेल. तर इकडे आता लगेच जोरजोरात राया मंजिरीच्या रूमची खिडकी ठोठावतो. तेव्हा मंजिरी आता खिडकी उघडते आणि म्हणू लागते, राया तू इकडे कसा काय आला? अरे कसा आला तू इकडे? तेव्हा राया म्हणू लागतो, मॅडम कसा आलो म्हणजे, हे बघा सीडी लावली आणि इकडे आलो मी. पण लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे पण कशाला आलास तू, काही गरज होती का इकडे यायची, माझ्या घरी आलाच कशाला तू? तेव्हा राया म्हणू लागतो, मॅडम घरात कुठे आलोय मी, सीडीवरनं बाहेर ना आलोय ना. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते काय झालं, दाखवला का नानांना हिशोब दाखवला, काय बोलले ते? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे माझं मी बघून घेईन, तुला काय करायचं, तू इकडनं जा बरं, जीजी येईल. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अहो मी सांगितल्याप्रमाणे आपण हिशोब वाढवून लिहू, आणा इकडे वही आणा बरं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे तुला काय करायचं, खोटारड्या काही सांगू नको मला, चल निघ इथनं. त्याच वेळेस जीजी येते. आता जीजी लगेच मंजिरीला जोरजोरात आवाज देऊ लागते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, जीजी आली, बहुतेक जीजी आली असे म्हणून तो डोकावून बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काय करतोय तू, जीजी आले, चल जा इथनं. तेव्हा राया म्हणू लागतो, कसं जाऊ? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, शिडीने आलं ना, मग शिडीनेच जा ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही नाही मॅडम, तो हिशोबाची वही आणा पटकन. त्याच वेळी जीजी आता रूमजवळ आलेली असते. आता मात्र मंजिरी लगेच रायाला धक्का देते आणि त्या धक्क्यामुळे ती सीडी पडून जाते. आता मात्र राया खाली पडणार तेच मंजिरी पटकन हाताने त्याला पकडते.
तेव्हा राया म्हणू लागतो, काय केलं मॅडम, सारखी कटकट करत असतात, सीडी पाडून टाकली, आता मी खाली पडेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया मी पकडलंय तुला, तू नाही पडणार, नीट धर नीट धर राया. तेव्हा लगेच राया म्हणत असतो, मॅडम पक्क धरा, मी पडेला, घाम येतोय माझ्या हाताला, आता काय करू मी. इकडे जीजीचा आवाज देणं चालूच असतं, मंजिरी खूप घाबरलेली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मॅडम तुम्हाला तर घाम येतोय, पण मला पक्क धरा नाहीतर मी पडेल. त्याच वेळेस रायाचे हात सुटून तो धपकन खाली पडतो. आता मात्र त्याच्या कमरेला खूपच मार लागलेला असतो. आता राया जोरजोरात आई ग आई ग करत कंबर वाकडं तिकडं करून चालत असतो. त्याच वेळेस मंजिरी धावत येते. आता मात्र ती रायाला म्हणू लागते, अरे राया पडला ना, लागलं असेल ना. आता मात्र राया खोटं बोलू लागतो, नाही नाही आपल्याला कुठे लागत असतं का, उगाच काहीतरी बोलता, आई ग आई ग असं हळूच तो म्हणत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नको खोटं बोलू, तू काय स्पायडरमॅन आहे का, तुला लागणार नाही, लागलंय मला माहिती आहे ना, हे बघ आई ग म्हणतोय ना हळूहळू, मग लागलाय चांगला मार, थांब मी बाम घेऊन येते. तेव्हा लगेच राया पटकन मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, गं बाई कशाला तो बाम आणते, मागच्या वेळेसच बाम ते मलम लावला ना त्यावेळेस दोघांच्या मागेही पनोती लागली होती, त्यामुळे नको ती तसलं काही, तसल्या आठवणीच काढू नको बरं बरं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे पण तू कशाला आला इकडं, काही गरज होती का एवढ्या उंच शिडीवरनं यायची. तेव्हा राया म्हणू लागतो, अहो मॅडम तो हिशोबासाठी आलो होतो मी. त्याच वेळेस आता लगेच जीजी मंजिरीला आवाज देऊन तिकडे आलेली असते. आता दोघेही मात्र खूपच घाबरतात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता धर्माशेटने मंजिरीच्या दुकानाला कुलूप लावलेलं असतं. तेव्हा मंजिरी हात जोडत असते आणि म्हणत असते, मला कसं नका करू. त्याच वेळेस पाठीमागनं हातोडा घेऊन राय आलेला असतो आणि म्हणू लागतो, मॅडम कधी कधी ना आपल्यावर वेळ आली ना तर असं भक्कमपणे वागावं लागतं. हो, कुणाच्याही पाया पडायची गरज नाही. ओ धर्माशेठ, या दुकानाचा पन्नास टक्के पार्टनर मी आहे, त्यामुळे कुठल्या हक्काने तुम्ही या दुकानाला कुलूप लावलंय, असे म्हणून आता जोरदार दिवशी हातोडा मारून रायाने ते कुलूप तोडलेलं असतं. आणि आता लगेच राया मंजिरीसमोर हात धरतो आणि म्हणू लागतो, मॅडम तुम्हाला माझं म्हणणं पटतंय ना, मला साथ देणार ना तुम्ही. आता मात्र मंजिरी लगेच रायाच्या हातात हात देणार का, रायाची साथ मंजिरी कशी देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.